तर श्री स्वामी समर्थ. आज आपण व्हिडिओमध्ये तर्पण विधी कसा करायचा या संदर्भातील माहिती बघणार आहोत. तर तर्पण विधी करत असताना महिला तर्पण विधी करू शकतात, फक्त त्या आपल्या माहेरच्याच तर्पण विधी करू शकतात. म्हणजे आपल्या आपली आजी वारली असेल, महिलांची समजा आजी वारली असेल, वडील वारले असतील, आई वारली असतील, आजोबा, त्यांची पणजी, पणजोबा यांच्यासाठीच फक्त महिला तर्पण विधी करू शकतात. आपल्या समजा भावासाठी, बहिणीसाठी महिला यांच्यासाठी तर्पणविधी करू शकतात. तर पुरुष, तर मग असा प्रश्न उद्भवतो की मग जर पती वारले असेल तर त्यांच्यासाठी तर्पणविधी कोणी करायचा? तर तो तर्पणविधी मुलगा करू शकतो किंवा मग पुतण्या करू शकतो किंवा दीर, त्यांचे कुळस किंवा ननद, त्यांचे वडील हे सुद्धा त्यांच्यासाठी तर्पणविधी करू शकतात. तर महिलांना जर तर्पणविधी करायचा आहे तर आपल्या माहेरच्याच व्यक्तींसाठी आपण तर्पणविधी करू शकतो. तर तर्पणविधीसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. हे बघा, जव, त्यानंतर तांदूळ, चंदन, गंगाजल, गंगाजल नसेल तर शुद्ध पाणी घ्या फक्त, आणि काळे तीळ. तर हे सगळे जिन्नस आहे, हे आपल्याला या कलशामध्ये एक तांब्या भरून कलश घ्यायचा आणि त्या कलशामध्ये हे सर्व जिन्नस आपल्याला टाकून मिक्स करून घ्यायचे असतात. आणि दर्भाची काडी लागत असते. तुमच्याकडे दर्भाची काडी नसेल तर दुर्वा, माझ्याकडे नव्हती, ज्या दिवशी श्राद्ध असेल आमच्या घरी त्या दिवशी आणल्या जाते, तर तुम्ही दुर्वा घ्या. दुर्वाने सुद्धा आपण तर्पणविधी करू शकतो. तर तर्पणविधी आपण रोजच्या रोज या पितृपक्षाच्या पंधरवड्यात आपण रोज पण तर्पणविधी करू शकतो. नाही तर मग ज्या दिवशी आपल्या घरी श्राद्ध असते तर त्या दिवशीसुद्धा आपण तर्पणविधी करायचा असतो. नाही झालंच तर सर्व पितृ अमावस्याला आपण तर्पणविधी आवश्यक करायचा असतो. तसं पाहायला गेलं तर दर महिन्याच्या अमावस्याला आपल्याला तर्पणविधी करणे आवश्यक असते, पितरांच्या सद्गतीसाठी, पितृतृप्तीसाठी आणि पितरांना सद्गती प्राप्त होण्यासाठी. तर आपल्याकडून नाही झालं तर मग सर्व पितृ अमावस्याला आपण वर्षातून एकदा तरी तर्पणविधी केला पाहिजे. तर तो कशा पद्धतीने करायचा, मंत्रस्तोत्र कोणते म्हणायचे या संदर्भात सुद्धा मी आपल्याला माहिती सांगणार आहे. आपल्याला तर्पण जलांजली देताना काय म्हणायचं ते सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांचे प्रार्थना करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना निर्विघ्नपणे तर्पणविधी पार पाडू देत असंही प्रार्थना आपल्याला करायची आहे. आपल्या भाषेतच आपल्याला प्रार्थना करायची म मराठी भाषेत की हे गणपती बाप्पा, मी माझ्या पूर्वजांसाठी तर्पणविधी करत आहे, तर तुम्ही तो तर्पणविधी निर्विघ्नपणे करून घ्यावा. त्या नंतर आपल्याला हे सगळं काही आपल्याला या पाण्यामध्ये, या कलशामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मी जव टाकले, थोडेसे तांदूळ, तीळ, चंदन, आणि जे हे गंगाजल आहे ते थोडेसे टाकले. आणि यानंतर आपल्याला हे पाणी एका चम्मचने चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण हे पाणी मिक्स करून घ्यायचं. आणि यानंतर एक ताम्हण घ्यायचं. हे काळे तीळ राहिलेले सर्वच टाकून दिले मी, नंतर उपयोगात येत नाहीत ते. आणि ही दुर्वा. तर बघा हे आपलं जल तर्पण विधीसाठी तयार झालेलं आहे. हे बाजूला ठेवून घेऊ आपण. आणि एक असं ताम्हण घ्यायचं. आता हा आपला उजवा हात आहे. आपण जेव्हा पितरांना तर्पण देत असतो तेव्हा आपण अंगठ्याने अशा पद्धतीने देतो. जेव्हा आपण कोणत्याही पद्धतीचा समजा आपण संकल्प करत असतो तेव्हा या पद्धतीने आपण पाणी हातात घेतो आणि देवांना संकल्प आपण असा सोडत असतो. पण पितरांना तर्पण विधी जलांजली आपण या पद्धतीने या अंगठ्याने देत असतो. तर ही दुर्वाची काडी अशी पकडायची आणि ही जी काडी आहे ती खाली ठेवायची आणि त्यावर असा अंगठा ठेवायचा. किंवा किंवा मग तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा ही काडी पकडू शकता आणि असं मूठ बांधून या पद्धतीने हिच्यावर पाणी टाकून आपल्याला तिलांजली जलांजली आपल्याला पितरांना अर्पण करायची असते. तर बघा कशा पद्धतीने काय म्हणायचं. तर स आपल्याला आपल्याला गोत्र माहीतच असते सर्वांना. जर तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर मग काय, तर मग तुम्ही काश्यप गोत्राचा उच्चार तुम्ही करू शकता. तर असं म्हणायचं, मी जसं मी म्हणून दाखवते तुम्हाला. तर सर्वप्रथम आपल्याला आपले आई वडील हयात नसतील त्यांना तर्पण द्यायचं असते, त्यांना जलांजली द्यायची असते. जर पहिल्यांदा वडिलांना द्यायची, नंतर आई नसेल हयात तर आईंना द्यायची, त्यानंतर आजी आजोबांना द्यायची, म्हणजे पहिले अगो अगोदर आजोबांना, नंतर आजीला, त्यानंतर आपल्या पंजोबांना आणि पणजीला, असे आपल्याला तर्पणविधी द्यायची असत. आता आई वडील आहेत, मग माझे आजोबा नाही आहेत, आजी नाही आहेत, तर सर्वप्रथम मी आजोबांना तर्पणविधी जलांजली देणार आहे. तर ती कशी द्यायची, अशा पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने पाणी टाकायचं असते यावर, अशी दर्भाची काडी किंवा मग दुर्वा पकडायची आणि एकदाच म्हणायचं आपल्याला मंत्र आणि हे एकदाच म्हणायचं आणि पाणी टाकताना आपल्याला तीन वेळेस टाकायचं असते. तर या पद्धतीने बघा असं म्हणायचं की मी आता माझं नाव घेते, काश्यप, मी शिवकन्या काश्यप गोत्रात उत्पन्न झालेल्या माझ्या पूर्वजांना मी तिलांजली अर्पण करत आहे. आता इथे तुम्ही तुमचं नाव घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला तीन वेळेस असं पाणी टाकायचं असते. या पद्धतीने बघा असं पाणी टाकायचं अंगठ्यावरून खाली, असं असं तिलांजली अर्पण करत आहे. तर हे पाणी टाकायचं, दोनदा टाकलं. आता मी तुम्हाला मंत्र सांगते, म्हणजे हे मंत्र एकदाच म्हणायचा. जर आपण आता मी माझ्या आजोबांसाठी म्हणणार आहे. बघा आता मी शिवकन्या माझे आजोबा, आजोबांचं नाव घ्यायचं इथे, तुम्ही तुमच्या आजोबांचं, आजी ज्यांना पहिल्यांदा तुम्हाला तर्पण करायचं आहे त्यांचं नाव घ्यायचं, लक्ष्मण मोहोळे यांच्यासाठी मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी जलांजली अर्पण करत आहे. आणि मंत्र म्हणायचा आहे तस्मै स्वधा नमः. हे पुरुषासाठी मंत्र म्हणायचं आहे आपल्याला आणि जी आपली जलांजली आहे ती अर्पण करायची. आपल्याला तीन वेळेस जलांजली अर्पण करायची असते आणि मंत्र एकच वेळेस म्हणायचा. या पद्धतीने बघा, जर आपण स-, पुरुषासाठी जलांजली अर्पण करत आहोत तर आपल्याला तस्मै स्वधा नमः असं म्हणायचं आहे. आता यानंतर मी माझ्या आजीसाठी जलांजली अर्पण करणार आहे. तर मी म्हणणार आहे मी क शिवकन्या माझी आजी उजाबाई मोहोळे हिच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी जलांजली अर्पण करत आहे, तस्सेय स्वधा नमः. म्हणून अशा पद्धतीने तीन वेळेस पाणी टाकायचं असतं. मंत्र एक, एक वेळेस म्हणायचा. आता मी पुरुषासाठी तस्मै स्वधा नमः म्हटलं आणि स्त्रीसाठी तस्से स्वधा नमः म्हणून आपल्याला तीन वेळा पाणी टाकायचं असते. यानंतर जर समजा आपल्याला एखाद्या वेळेस गर्भपात झालेले असतात आपल्याकडून किंवा तर त्यांच्यासाठी पण आपल्याला तर्पण विधी करायचा असते. प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे आपल्याच्यानं जर मृत पावलेल्या व्यक्तींसाठी आपण जलांजली अर्पण करत असतो तर त्यांना मंत्र आपल्याला आता ती व्यक्ती स्त्री होती किंवा पुरुष होता हे आपल्याला माहीत नसतं, तर त्यांच्यासाठी आपल्याला तस्मै स्वधा नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा असतो. त्यानंतर असं झाल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या पंजोबा पणजी यांच्यासाठी तर्पण विधी करायचा. माझे आजी आजोबा पंजोबा आणि पणजी यांच्यासाठी तर्पण विधी मी करणार आहे. तर आजी आजोबासाठी दाखवला तसाच मी पं पणजी आणि पंजोबा आणि पणजीसाठी पण करणार आहे. तर तो स्किप करतो कारण व्हिडिओ खूप होत चालतो, नंतर मी करून घेईन तो. त्यानंतर आपण हा कधी करायचा तर सकाळी केव्हाही पण तुम्ही करू शकता. त्यानंतर बारा नंतर तुम्ही केव्हा पण तर्पणविधी करू शकता, पण संध्याकाळी करायचा नाही. दिवसातून केव्हाही करा, फक्त संध्याकाळी तर्पणविधी करायचा नसतो. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी हे सगळ्यांना तर्पण विधी झाल्याच्या नंतर सगळ्यांना जलांजली दिल्याच्या नंतर आपल्याला सगळ्यात शेवटी आपल्या ज्यांना आजपर्यंत ज्या पितरांना कोणी जलांजली वाहिली नाही त्यांना शेवटी आपण जलांजली अर्पण करू शकता. आणि पशुपक्ष्यांना यांनासुद्धा आपल्याला जलांजली अर्पण करता येते. तुम्ही या पद्धतीनं तर्पण विधी करायचा असतो. तुमच्याकडून नाही शक्य झालं पितृपंधरवड्यात तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला आवर्जून जलांजली द्यायची असते. आणि न चुकता तुम्ही हा विधी जर करत राहिला ना तर आपल्याला पितरांचा त्रास खूप कमी होतो. आपल्या पितरांना तृप्ती मिळण्यास सुरुवात होते. त्यांना फक्त आपल्या आपल्या पूर्वजांना फक्त आपल्याच हातून पाणी मिळत असतं प्यायला, तर त्यांना आपण जर ते पाणी प्यायला दिलं नाही तर ते खूप वर्षापासून तहानलेले असतात, भुकेलेले असतात, त्यांना फक्त आपण दिलेलंच खायला मिळतं. तर त्या कारणानं आपण त्यांना हा तर्पणविधी करायचा असतो. ही जलांजली आपण त्यांना अर्पण करायची असते आपल्या पित्राच्या मुक्तीसाठी, त्यांच्या आशीर्वादासाठी आणि त्यांना फक्त एवढेच जल आपल्याला प्यायला मिळत असतं, त्यांच्या आत्म्याच्या तृप्तीसाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या असतात. आणि तुमच्याकडून नाही क शक्य झालं तर तुम्ही सर्व पितरी अमावस्याला अवश्य करा. आणि श्राद्ध, जेव्हा आपल्या घरी श्राद्ध असते, जेव्हा आपण आगारी पेटवत असतो, तर आगारी पेटवण्याच्या अगोदर आपल्याला हा तर्पण विधी, ही जलांजली आपल्याला आपल्या पितरांसाठी समर्पित करायची असते. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.